नमस्कार, नवीन व्हिडिओ नवीन माहिती काय आहे तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही मांजरा धरण पाहिलंय का कधी? जर नसेल पाहिलं तर तुम्हाला पुन्हा ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आता आपण पाहणार आहोत. हे मांजरा धरणाचा समोरचं काय म्हणतात ह्याला, हे धरण आहे. तर ह्या धरणावरून लातूर, कळंब, अंबाजोगाई, धारूर, केज या शहराचा पाणी पुरवठा ह्या मांजरा धरणावरून होत आहे. तर ह्या मांजराची तुम्हाला आता पूर्णपणे आपण माहिती देणार आहोत, तर व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. हे मांजरा धरणाचे खूप मोठ्याचे मोठं असं समोरची बाजू आहे, धरण आहे, बंधारे आहेत मोठेचे मोठे. आणि हे तुम्हाला आता आतमधून पण हे धरण आपण दाखवणार आहोत. तर आता आपण तुम्हाला हे जे बंधारा आहे ते पुढची बाजू दाखवलेलं आहे. तर आता आपण तळ्याकडे ह्या ठिकाणी आता ह्या धरणावर ह्या इकडे दाखवा. आता आपण ह्या बाहेर चढून ह्या बंधाऱ्याकडे आता आपण जाणार आहोत. चला, तर आता आपण तळ्याच्या बंधारा जो दाखवला तुम्हाला, त्या बंधाऱ्याच्या वरच्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर हे बघा, पुढे येऊन दाखवा. हे बघा किती मोठं जे मोठं असं धरण आहे. ह्याच्यावर मोठ्या मोठ्या शहराचं, जे तुम्हाला मागाशी सांगितलं आपण, त्या शहराचा पाणी पुरवठा ह्या ठिकाणून होत आहे. तर मे महिन्याच्या सुरुवातीला म्हणजे मध्यंतरी 15 मेला पाऊस झाला, तर ह्याच्यामध्ये पाणी कमी होतं. तर आता पाणी बऱ्यापैकी ह्या ठिकाणी वाढलेलं आहे. बघा अतिशय किती किती मोठा घेर आहे. तर अजून हे भरायला थोडा बाकी आहे, अजून पावसाची खूप गरज आहे, कारण अजून पावसाळा यायला थोडा पण अवकाश आहे. तर बघा ह्या ठिकाणी दाखवा किती मोठा जे मोठा आहे ते. ह्याचं नाव आहे मांजरा धरण, अर्थात धनेगावच्या आसपास हे तळ आहे, मोठा जे मोठा डॅम. ह्याच्यावर तुम्हाला सांगितलं लातूर, कळंब, अंबाजोगाई, धारूर, केज ह्या ठिकाणचा पाणी पुरवठा पूर्णपणे अवलंबून आहे. तर आपण आता ह्या जे मांजरा धरण आहे ते मांजरा धरणाच्या जो बंधारा आहे त्या बंधाऱ्याच्या जी भिंत आहे त्या भिंतीवरून आपण ह्या ठिकाणी जात आहोत. तर ही भिंत पण ही दाखवा, ही बंधाऱ्याची भिंत आहे. ह्याच्यावरून मोठा ट्रक वगैरे जी जाईल एवढी मोठी ह्या बंधाऱ्याची रुंदी मोठीची मोठी आहे. ते बघा तुम्ही पूर्णपणे पाहून घ्या किती लांबची लांब ह्या बंधाऱ्याचा असा व्यास आहे. हे बघा इकडे पण एक मिनिट इकडे दाखवा.
तर ह्या बाजूला हे तुम्हाला पूर्णपणे धरण आपण दाखवलेलं आहे. आणि त्याच्यानंतर हे बघा, इकडं हा बंधारा आहे मोठाच्या मोठा मांजरा धरणाचा. आणि त्याच्यानंतर हे पुढचं बंधाऱ्याची दर्शनीय बाजू, पुढची बाजू आहे. हे बघा, अतिशय मोठ्याची मोठी व्यास आहे ह्या नदीचा. ते बंधाऱ्याचं पाणी किती ह्या ठिकाणी धरणामध्ये आहे, त्याचं मोजणी मापाचं हे ह्या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल. हे TBL 646.00M, 646 00M, म्हणजे पाणी पातळी किती ह्या धरणामध्ये शिल्लक आहे हे दाखवण्याचं ह्या ठिकाणी हे यंत्र आहे थोडक्यात म्हणता येईल. ह्या ठिकाणी तुम्हाला केबल दिसत असेल, तर ह्या केबलमधून जे हे दरवाजे आहेत, म्हणजे पाणी जर ओव्हरफुल झालं तर सोडण्यासाठी स्वयंचलित दरवाजे म्हणजे ऑटोमॅटिकली हे ह्या ठिकाणी पण ह्या धरणावर बसवलेलं आहे. तर ज्यावेळेस पाऊस अजून भरपूर पडेल, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये, त्यावेळेस हे धरण पूर्णपणे अजून अजून तुटून भरणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला हे मांजरा धरण सध्या अर्ध भरलेलं आहे. हे माहिती देण्यासाठी ह्या ठिकाणचा जो इन्चार्ज आहे तो सध्या उपलब्ध नाही या ठिकाणी, तरी आपणच ह्या ठिकाणी तुम्हाला अँकरिंग करून माहिती देत आहे, जे की इथल्या कर्मचाऱ्याकडून थोडं ऐकायला भेटली होती. अतिशय पण प्रेक्षणीय स्थळ आहे. जर तुम्ही कधी ह्या मांजरा धरणाच्या परिसरात जर आले तर ह्या ठिकाणी पण तुम्ही ह्या धरणाला भेट देऊ शकताय. ज्यावेळेस पाणी फुल होईल त्यावेळेस नजारा खूप बघण्यासारखा त्या टायमाला असणार आहे. पण त्या टायमाला पण वगैरे पोलीस वगैरे ह्या ठिकाणी असतात, त्यामुळे इथं वर यायला काय परमिशन नसणार आहे. त्यासाठी पाणी कमी आहे म्हणूनच आपल्याला पण म्हणजे तुम्हाला ह्या ठिकाणी दाखवायची संधी मिळालेली आहे. मांजरा प्रकल्प धनेगाव, तालुका केज, जिल्हा बीड, पूर नियंत्रण द्वार परिचालन तक्ता GOS. हे पहिला संच, इथं संच म्हणजे प्रत्येक ह्याला बंधाऱ्याला म्हणजे वेगवेगळे नंबर दिलेले आहेत. 1 ते 6, 1 ते 4, 2 ते 5, 7 व 8 अशा पद्धतीने इथं ह्या ठिकाणी तक्ता दिलेला आहे मांजरा प्रकल्पाचा धनेगावचा.
ठिकाणी हे जे धनेगावचं मांजरा धरण आहे त्याच्यावर वीजरोधक सुद्धा बसवलेले आहेत, कारण जर वाऱ्या वावदानात किंवा पावसाळ्यामध्ये जर वीज ह्या ठिकाणी पडून हानी होऊ नये ह्यासाठी वीजरोधकाचे पण ह्या ठिकाणी प्रशासनानं बसवून तयारी केलेली आहे. हे मांजरा धरणाचं कॅनल आहे. ह्या मांजरा धरणाला एक 5-6 ठिकाणाहून वेगवेगळ्या पद्धतीचे कॅनल ह्या ठिकाणी काढलेले आहेत. तिथं काही आपले बांधव आहेत, तिथं मच्छी पकडत आहेत. तर आपण त्या ठिकाणाहून जाऊ, त्यांना मच्छी किती भेटली काय नाही, कशा पद्धतीने पकडतात ती. चला, ह्या ठिकाणी आपले हे मित्र ह्या कॅनलमध्ये मच्छी पकडायला लागलेत. तुम्ही कधीपासून इथं म्हणजे थांबला मच्छी पकडायला?
दुपारपासून मच्छी पकडायला आणि सापडले नाही, काही जणांना सापडले.
बर.
बरेचसे सापडले.
कुठले कुठल्या स्वरूपाचे मासे ह्या ठिकाणी सापडते तुम्हाला?
त्याच्यामध्ये चिलापी, वांबट, बळू.
बर, दाखवा बरं एक दोन सापडलेले.
काय
आणि मच्छी पकडायला बसलेले होते, तर ही वांबट ह्यांना सापडलेले आहे. हे साधारण किती अर्धा किलो होईल का?
हो, अर्धा किलो असेल ना.
तर बघा, ही अर्धा किलो म्हणजे दुपारपासून मेहनत करत बसलेले इथं, तर त्यांना कुठेतरी ही वांबट लागलेले आहे. हे मासे साधारण मिळत नाहीत का नाही?
नाहीत मिळत.
तर ह्यांना ह्या ठिकाणी भेटले आहेत. ह्या ठिकाणी दाखवा, ह्या ह्या बंधाऱ्यामधून ही बंधारा लांबून दाखवा. तर ही बंधारा कुठल्या गावाला जाते असं?
असं ते कॅनल आहे ना.
हा कॅनल.
ते शिरपुरा.
सावकाश. लहान मुलगा पण ह्या ठिकाणी गळ लावून हे बघा बसलेला आहे ह्या ठिकाणी. हो का, हे बघा. जेवण बिवण केलं का नाही मग?
केलं की.
बर, तुला किती मच्छी सापडली आतापर्यंत सकाळपासून?
6.
6 सापडली. वा वा वा, मस्त, छान छान. कुठले कुठले सापडले दाखव बरं थोडे. ह्या ठिकाणी कोणते वांबच आहे नाही पण? पण कॅरी बॅग मध्ये कशाला ठेवली, खराब होत असते.
नाही.
दाखव ना, एक बाहेर काढून दाखव की एक. हा बघा, ही चपटा मासा आहे ह्या ठिकाणी सापडलेला. ह्या बारक्याला ह्यानं भरपूर मेहनत केली पण ह्याला भेटलेत मच्छी, चांगली गोष्ट आहे. आदवड. अरे बाप, लय लांबून आला मच्छी पकडायला. कसं काय इथं पाहुणे जवळ कोण?
भाऊ.
बरं बरं, हे भाऊ आहेत का? बरं.
वांब आणि चिलाप्या दोन.
वांब्याचं प्रमाण जास्त आहे का इथं?
हा, लहान लहान पिल्ले भरपूर आहे.
बघा, ह्यांना पण 4-5 वांब सापडलेले आहेत. तर ह्याचं कॅनल चालू बंद करायचं कुठं असते ह्या कॅनलचं?
बंधाऱ्यावर तिकडे वरी.
त्या बंधाऱ्यावरून पाणी जाण्या येण्याचं या ठिकाणी आहे. तर हे शिरडोन परिसरातले आपले मित्र आहेत. तर हे ह्या ठिकाणी फिल्टर कुठल्या ह्याचं आहे काय नाही ते सांगणार आहेत आता.
ते पण बीड जिल्ह्याचं पाणी फिल्टरच आहे.
हा, ते बीड जिल्ह्याचं आहे.
हा, लातूरचं.
जे उभारली ती.
हा, लातूर साईडचं, तिकडे बीड जिल्ह्याचं आहे ते पलीकडे.
आणि हे कुठलं आहे?
हे आपल्या इथलेच आहे.
म्हणजे कुठे इथून कुठल्या गावाला जाते पाणी?
इथूनच तिकडे जाते ना.
असं इथून शिफ्टिंग होती का तिकडे?
हा, त्याने पाईपलाईन केलेली आहे. जसं पाणी-
आणि लातूरला जाणारं पाणी कुठून म्हणजे नेम कुठून कुठून जाते?
ते काय त्या तिथून.
ते मोठं ऑफिस आहे तिथून का?
हा, तिथून जाते.
बरं.
हे म्हणजे मोटरनं ओढलं जाते.
तिकडे ओढलं जाते.
हा. म्हणजे सगळ्या मोटर असतात.
आतमध्ये मोटर आहे ना?
हा, मोटर.
तर हे चारी काढलेली असते का ह्याच्यामध्ये?
हा, चारे काढून पाणी पाईपलाईन तिकडे घेतलं.
हा, उभी मोटर लावली असते. उभ्या मोटरीतून पाणी तिकडे शिफ्टिंग केलं जाते. तर तिकडे पुन्हा परत फिल्टरिंग वगैरे कुठं होते इथं पाण्याची?
ती काय तिथं होती.
तिथं मोठं फिल्टर आहे. जे लातूरसाठी त्या भागात फिल्टर आहे त्या ठिकाणी.
भागात आहे.
तिकडे दाखवा. त्याचं ऑफिस त्या ठिकाणी आहे, तिथं लातूरला जाणारं पाणी ठिकाणी इथं चारी काढलेली आहे पाण्याची आणि ह्या पंपिंग स्टेशन आहे. तर पंपिंग स्टेशनमध्ये चारी काढून आतमध्ये खड्डा केला जातो आणि ते असे उभे मोटर त्या ठिकाणी टाकून पाणी फिल्टरिंगच्या ठिकाणी तिथून तिकडे त्या ठिकाणी नेलं जाते. त्याला नेऊन आपण दाखवणार आहोत. तर हे चारा काढलेला मोठा, तर इथून हे लातूर MIDC साठी जे पाणी जाते त्याचं ह्या ठिकाणी पंपिंग स्टेशन आहे. तर हे पण तुम्हाला पंपिंग स्टेशन, ह्याच्या खालून मोठे पाईपलाईन आहे. इथे मोठे असं म्हणजे विहीर पडलेले आहे आणि विहिरीमध्ये मोठे पंपिंग बसून पाणी हे लातूर MIDC मध्ये इथून ह्या ठिकाणी शिफ्टिंग होत आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आपण धनेगावचं हे मांजरा धरण आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला मांजरा धरण धनेगाव अर्थातच लातूर, कळंब, केज, धारूर, अंबाजोगाई ह्या ठिकाणी इथून जे पाणी पुरवठा होतो ते मांजरा धरण पूर्णपणे तुम्हाला मी दाखवलेलं आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ इतर लोकांना पण शेअर करा, जेणेकरून हे मांजरा धरण त्यांना पाहता येईल. आणि चॅनल जर नवीन पाहणार असाल आपला म्हणजे व्हिडिओ, तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपला आभार आहे, धन्यवाद.